सध्या देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी वातावरण चांगलेच तापले आहे. त्यातच शरद पवार आणि शाहू महाराजांच्या भेटीमुळे एक राजकीय क्षेत्रात चर्चेस उधाण आले आहे. राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नुकतीच कोल्हापुरात शाहू महाराज छत्रपती यांची भेट घेतली. यानंतर राजकीय क्षेत्रात चर्चेस उधाण आले आहे. यानंतर माध्यमांशी संवाद साधताना पवार यांनी शाहू महाराज छत्रपती यांना कोल्हापुरातून लोकसभेची उमेदवारी देणार का, या प्रश्नाचं उत्तर दिलं. यावेळी पवारसाहेबांनी सगळ्या गोष्टी स्पष्टपणे मांडल्या आहेत. महाविकास आघाडीचे लोकसभेच्या 39 जागांवर एकमत झाले आहे. लोकसभा निवडणुकीत शाहू महाराज उमेदवार असतील तर मला हा आनंदच होईल, असेही शरद पवार यांचे म्हणणे होते. शाहू महाराज छत्रपती यांची इच्छा होती की त्यांना कोल्हापुरातून लोकसभेची उमेदवारी मिळावी. या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना पवार म्हणाले की, मी इतके वर्ष कोल्हापूरमध्ये येतोय, पण माझ्या कानावर कोणीही घातलं नाही. जर शाहू महाराज लोकसभेबाबत इच्छुक असतील तर मी एकट्याने निर्णय घेण्यास योग्य नाही व त्याचा अधिकारही मला नाही. कारण आमची आघाडी आहे, यामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष आहे. त्यामुळे जागासंबंधीचे निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. शरद पवारांनी व्यक्तिगतरित्या असे मत मांडले की, जर शाहू महाराज छत्रपती यांची इच्छा कोल्हापूर लोकसभेची असेल तर याचा मला आनंदच आहे. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो. सामाजिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्यानंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला त्यांच्याकडून थोडा विलंब झाला. मला आश्चर्य वाटलं, असं कधी होत नाही. शरद पवार म्हणाले, महाविकास आघाडीकडून लोकसभेच्या 39 जागांवर एकमत झाले आहे. 2 ते 3 जागांबद्दल खलबते सुरू आहेत. मी सोनिया गांधी आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र बसून या जागांबद्दल निर्णय घेऊ. भाजप देशात 400 पेक्षा जास्त आणि राज्यात 40 पेक्षा जास्त जागा सांगत आहे. मला वाटतं हे खूप कमी आकडे सांगत आहेत, असा अपरोधित टोलाही शरद पवारांनी लगावला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.